श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत अमावस्या तिथी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन चव्वेचाळीस वाजता सुरू होणार असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच छोपन वाजता तिथी समाप्त होणार आहे तज्ज्ञांच्या माहितीनुसार एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन करणं योग्य आहे या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी सहा दहा वाजेपासून ते रात्री अठ्ठचाळीस वाजेदरम्यान लक्ष्मीपूजन करू शकता यंदा लक्ष्मीपूजन करण्यासाठी जवळपास अडीच तासाचा वेळ आहे मित्रांनो दिवाळीच्या दिवसामधला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन धन समृद्धी आणि मंगलप्राप्तीसाठी प्रत्येकजण या दिवशी देवी लक्ष्मीची आराधना करतो यंदा लक्ष्मीपूजनासाठी फक्त अडीच तासांचा शुभमूर्त आहे त्यामुळे पूजाविधी वेळेत आणि शास्त्रानुसार पार पाडण्यासाठी तयारी अगोदरच करणं गरजेचं आहे चला तर जाणून घेऊया यंदाच्या लक्ष्मीपूजनाचा शुभमूर्त आणि पूजा विधीची सर्व माहिती एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी तीन प्रहरांपेक्षा अधिक काळ अमावस्या राहणार आहे म्हणूनच लक्ष्मीपूजन करण्यासाठी मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस शास्त्रसंमत आणि अत्यंत शुभ मानला गेला आहे या दिवशी अमावशा आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींचा योग असल्याने सायंकाळी प्रदोषकाळात म्हणजे सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटांच्या कालावधीत लक्ष्मीपूजन करणे सर्वात मंगलकारी ठरेल प्रथम लक्ष्मीपूजनाची तयारी आणि मांडणी कशी करावी ते जाणून घेऊ पूजेपूर्वी घर आणि पूजेची जागा स्वच्छ ठेवावी दारावर तोरण लावून आणि घरात रांगोळी काढून शुभ वातावरण तयार करावे स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी त्यानंतर एका पाट्यावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर तांदळाचे आसन तयार करावे आणि त्यावर कलश स्थापित करावा हा कलश पाण्याने भरलेला असावा त्यावर नारळ ठेवून आंब्याच्या डहाणीने सजवावा कलशाच्या डाव्या बाजूला हळदीने कमळ काढून त्यावर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा देवीसमोर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून पूजनाची सुरुवात करावी त्याच आसनावर दागिने नाणी पैसे खातेवाई किंवा व्यवसायाची कागदपत्रे ठेवून त्यांचीही पूजा केली जाते पूजेसाठी हळद कुंकू चंदन अक्षदा फुले धू दीप नैवेद्य फळे विड्याची पाने सुपारी आणि पंचामृत अशी सर्व सामग्री तयार ठेवावी दिवा प्रज्वलित करणे ही पूजेची अत्यावश्यक प्रक्रिया आहे लक्ष्मीपूजन कसे करावे त्याचा विधी जाणून घ्या पूजेच्या प्रारंभी आजमन करून लक्ष्मीपूजेचा संकल्प करावा सर्वप्रथम गणपतीचे पूजन करून ओम गणगणपते नमहा मंत्राचा जप करावा त्यानंतर कलश आणि कुबेर आदी देवतांचे पूजन करावे मग महालक्ष्मीचे सोचोपचारे पूजन करावे प्रथम पंचामृताने तसे शुद्ध पाण्याने स्नान घालावे त्यानंतर देवीला हळद कुंकू चंदन लावावे कमळाची किंवा फुले अर्पण करावीत वस्त्र आभूषण आणि गंध अर्पण करून धूप आणि दीप प्रज्वलित करावा ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा जप करणे अत्यंत मंगलकारी मानले जाते यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा लाह्या बत्तासे गोड पदार्थ खीर किंवा मिठाई फळे तसेच विड्याची पाने आणि सुपारी अर्पण करावी त्यानंतर गणपती आणि महालक्ष्मीची आरती करून घरातील सर्वांनी प्रसाद ग्रहण करावा पूजेत काही त्रुटी राहिली असल्यास देवीकडे क्षमा मागावी आणि घरात सुख समृद्धी ऐश्वर नांदावी अशी प्रार्थना करावी घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी म्हणून रात्रभर दिवा तेवत ठेवावा यानंतर झाडूचे पूजन करून मध्यरात्री घराची साफसफाई केली जाते आणि कचरा घराबाहेर टाकला जातो यामुळे दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर होऊन घरात सुखशांती आणि समृद्धी टिकून राहते असा समज आहे अशा पद्धतीने मित्रांनो घरच्या घरी शास्त्रशुद्ध पद्धतीने लक्ष्मीपूजन करावे धन्यवाद श्री स्वामी समर्थ